हे थंडी गाठच काय भांडते बाई लोक विनाकारण. त्या मंदीच्या घरी तर काय भांडणं राहते काय, मला झालं तिचं भांडणं सोडा. आज बी गेले पण तिचा नवरा ऐका ना, ती बी ऐका ना, काय भांडते बाई. तिला राहतो दारू पिल आणि मंदी तोंडा पाई मार खाते. त्याच्या नादी लागते मग तो हाली तो बोलूच नाही. मी तर म्हणते गपचित खावान झोपून राहा. तो मुताडा पितो ना, पिऊन द्यास त्याला किती प्यायचं ते. आपला नवरा आहे, आपल्याला खोड माहिती ना. अरे का मग थंडी काय जिकडं सुजली तिकडं सुजली. तिला हळद घातली पावशेरभर आणि तिला म्हणलं आता बोलू नको बाई तो नवऱ्याला, शांत बैस. मंदी बी काय ऐकत बाई. जाऊ दे मरू दे बाई, तिच्या भांडणामुळे मला टाइम झाला. रात्रीचे 11 वाजले. तिला काय पोरं झोपले का ना बाई खाऊन पिऊन, तेच लवकर झोपले आज तर. हे पोरं झोपले का बाई लवकर. आज पोराचं सुद्धा ध्यान देणं नाही झालं माझ्या मंदीमुळं. जेवले का तुम्ही? हे झोपले वाटतं बाई पोरं, तू बोला ना मी. जेवण केलं भाऊ? आणि झोप झोप. अभ्यास झाला असं ना आज सगळा? माझ्या या मंदीमुळं काय आलं, पोरावर ध्यानच नाही. अभ्यास झाला का नाही झाला. तो बी झोपला, हा झोपला. आता सकाळी त्यांना लवकर उठायला लागलं, त्यांचे पेपर चालू आहे. जाऊ दे, आता झोपत बाई मी बी. मला पण लवकर उठावं लागत ना त्यांच्यामुळं. हे मंदीचं काय रोजच तिच्या घरी भांडणं, रोज भांडणं, रोज तिच्या नवऱ्याची आणि तिची. आपण तरी कवर मिटायला जाणार आहे. तिला कळतच नाही. तिच्या तोंडापायी तिचं नवऱ्याला मारितो मग तिला तोंडच मार खातो बाहेर. चैन राहा चैन राहा. तिला मी बी सांगू राहिले तरी ती ऐका ना बाई, एवढी का तोंड करते बाई ती मंदी. तिचा नवरा राहतो दारू पेल पेल मध्ये, मग द्यायचं ना त्याला काय लागत करून द्यायचं, अंडे द्यायचे, मटण द्यायचे, ते काय मारीन खाणी. या बाय काय करत्या, तिकडच जाय मेल्या, तिकडच जाय मोर द्या, तुला खायला नाही तुला प्यायला नाही, मुताड पिऊन आला अशा म्हणते ना, मग ते ठेशी दे मग याला धरून. चल बाई झोपते मरू दे. एवढं रात्री कोणाच फोन आला कडे? भाईजा ना भाऊजीचा काय म्हणते काय म्हणते आता यांचं काय लक्षण आहे काय म्हणते मधीच. या बाबाचं दरवेळेसच झालंय. पाहते. हॅलो,
काय करू राहिले?
काय नाही भाऊजी, झोपले होते.
एवढं लवकर?
हा आज पोरं लवकर झोपले ना.
काय म्हणते?
पोरं लवकर झोपले.
झोपले का पोरं?
हा.
अरे वा, मग तर लय भारी काम झालं.
अहो काय झालं माहिती का भाऊजी, ऐका ना, मी त्या मंदीच्या घरी गेले होते.
हा. हा.
अहो एवढे भांडणं त्या नवरा बायकोचे, तिचा नवरा दारू पितो तुम्हाला तर माहिती आहे.
हा.
मंदीला बोलता हाणलं ना ते ना, तोंड फुटूस तर हाणलं.
बापरे. आणि तू काय शाल गेलती मग?
मग भांडणं सोडायला मंदीच फोन आला तर मला, ती म्हणे तू ऐकत म्हणे माझा नवरा ये म्हणे.
सोडले का मग?
काहीच बाई ती मंदी ऐकतच नाही, लय तोंड करते.
अरे तू काय शाल लफड्यात पडत त्यांच्या?
भाई थंडी गारेच आता आले मी आणि झोपले, पोरं झोपले माझ्या आधी कावाचे.
ते नवरा बायको आज भांडतीन उद्या गोड होतीन, तू काय लफड्यात पडली त्या?
जाऊ दे आता, मला काय माहिती.
बरं वहिनी, मी काय म्हणतो?
हा, बोला ना.
मग नवरा कुठे?
ड्युटीवर गेले ते, नाईट ड्युटीला जातो, माहित नाही का?
हा, माहिती आहे, पण म्हणलं आज घरी आहे का काय?
नाही नाही, नाईट ड्युटीला त्यांना एक दिवस सुट्टी नाही राहत.
ते बरं आहे, सुट्टी नाही तेच बरं आहे.
हा, काय म्हणतो ते?
काय नाही, भेटायला यायचं होतं मला.
आता?
हा.
अहो, पोरं झोपेले भाऊजी.
मग पोरं झोपेले म्हणूनच यायचं आहे ना, पोरं झोपल्यावरच जमत का?
अहो, माझ्या पोराचे पेपर आहे सकाळी, रात्री त्यांची झोप नाही झाली मग.
नेमके काय झालं माहिती आहे का?
हं.
बायको गेली त्या मैत्रिणीच पोरीच बड्ड्याला.
मग?
आता ती सकाळी येणार आहे.
मग तुमचं काय काम आहे इकडं?
आता माहीत नाही का वहिनी?
म्हणजे तुम्हाला काय घरी झोप येत नाही का भाऊजी?
अहो, ती ती गेली म्हणून यायचं आहे वहिनी.
नाही बाई, आज नाही उद्या पोरं घरी नाही राहणार, निवांत या मग तुम्ही.
त्या दिवशी आलो तर काय म्हणे, पोरं जागी आहे, 11 वाजता झोपन, 11:30ला झोपन, 12 वाजले, 1 वाजेला लोक बाहेर बसून ठेवलं मला.
मग तेव्हा पोरं जागीच होते, मग आज झोपले.
मग आज चांगली गोष्ट नाही का, आज झोपले, तुम्हाला आनंद व्हायला पाहिजे ना.
म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे?
मला एवढंच म्हणायचं की मी येऊ राहिलो भेटायला, बाकी काही नाही.
म्हणजे पोरं झोपले लवकर आहे का नाही?
हा.
अहो काय बाबा तुमचं.
म्हणजे आता नाही ना, 2 एक घंटे थांबा.
अहो 2 घंटे म्हणजे थोडे झाले का ते? मला लहान पोरं किती बेकार माहिती ना तुम्हाला. ते कवा मोठा मुताला पळत.
रात्री जो काय लहान लाईट बंद केल्यावर काय दिसणार आहे कोण आहे काय आहे?
अहो लाईट बंद केलं त्याला घाबरत ना.
नाही, मोबाईलची बॅटरी घेऊन जायचं बाथरूम त्याला घेऊन.
बरं या, 10-15 मिनिटच थांबा.
नाही नाही, 2 घंटे.
आणि ते बी बाहेर भेटू आपण, मध्ये नाही.
बाहेर नाही, बाहेर कोणी पाहिलं तर आणखीन तमाशा.
मग आता काय?
अहो वहिनी, तुम्ही काय असं करू राहिले की कळा ना मला.
बाई तुमचं रोजच.
तुम्ही नवीन आहे का?
अहो नवीन नाही, आपलं गंज दिवसाचं आहे.
बरं झालं, महिन्यापासून हे असं टाळाटाळ चालू आहे बा.
आहे पण कसं आता पोरं मोठं झाले आता.
बरं का, महिन्यापासून तुमचं हेच ऐकू राहिलो मी.
बरं या.
हं?
या लवकर.
बरं, सारी सोय करून टाक.
मी काय म्हणते, पोरं झोपले आज, लवकर करून लवकर जा.
हं. नाही, 2 घंटे.
एवढं कुठे टाइम राहतो का?
2 घंटे लय झाले का?
बरं या, बरं तुम्ही आल्यावर पाहू.
पाय बरं का.
हा ठेवू का?
बरं, कडी.
हा कडी उघडीच ठेवते मी.
घराची कडी उघडी ठेवा.
हा चाल, ठेवू का?
बर.
बाई, या जना भाऊजीचं काय डोकं खराब आहे काय कोण. त्याची बायको कुठे गेली का हा लगेच माझ्या घरी येतो. एका दिवशी लय अवघड होणार आहे. एक तर पोरं मोठं झाले, मानोरा नाईट ड्युटीला जातो, मध्येच जर घरी आला किंवा कोणाला सांगितलं, एका दिवशी रंगे हात पकडून याला घरात, मग कळण याला कसे टोले पडते म्हणून. झाले मग ते जा मार खाईन का तेव्हा कळण त्याला. कवा येतो काय मी आता वाट पाहावं लागेल मला. थंडी वाजू राहिली एक तर, पोरं नाही उठावं. लय थंडी रे देवा.
त्या आईला कोण येतं नाही ना इकडं? दारात इथं तर कुत्रे आहे. कुत्रे जर भोकलं तर मला अवघड आहे. आई लय लांब राहते बाबू.
त्याला माग जर लागलं तर बघू. अवघडच आहे भाऊ. चला भाऊ. होय बाबा, कुत्रे. वहिनी, अ वहिनी, अहो लवकर उघडा ना, कुत्रे माग लागले बाय. अ वहिनी, अहो उघडा ना लवकर, कुत्रे माग लागले बरं का.
काय आहे?
उघडा ना.
आली का बाई भाऊजी? काय झालं?
अरे उघडा म्हणतो दरवाजा, कुत्रे माग लागले तर.
अहो तुम्ही दांगडा नका करू ना, पोर उठते ना माई.
बरं उघडा ना लवकर मग.
बाई काल.
काय तुम्ही दरवाजा उघडायला तयार नाही आहे ना, हे कुत्रे माग लागले किती बी.
अहो, भाऊजी तुम्हाला माहिती आहे ना, पोरं उठले सुटले तर काय तुम्हाला काय घ्या कडे लावून. भाऊजी तुम्हाला माहिती आहे ना, माझे पोरं झोपेले. अहो थोडं तरी मग आम्ही त्याला हे करी जाण तुम्ही, म्हणजे मी मोकळीच आहे काय? तर काही कळतच नाही.
वहिनी, आखे गेट पासून कुत्रे माग लागले माहितीये का?
आणि हे काय असं? अहो, हे असं घातलं कुत्रे मागं लागणारच आहे ना.
हा, मग कोणी पाहिन नाही इथं.
आपण आता इथं पोरं इथं कसं करायचं?
पोर आहे.
मग ते हे बाई इथं झोपेले, तिथं एक झोप.
तू म्हणे झोपेले, मला वाटलं दुसऱ्या रूम मध्ये झोपेल असं तुमच्या.
मी पोराजवळ झोपते रात्री.
मग आता काय करायचं?
आता एक काम करा, चला दुसऱ्या रूम मध्ये जाऊ.
हा, दुसऱ्या रूम मध्ये.
हा. आज आहे ना ती ही घरी नाही आज.
आणि पोरं कोण?
चंदी, तिचा रूम मोकळाच आहे.
चावी आहे का?
हा.
अरे मग तर लय भारी केलं पाहिजे तुम्ही.
चंदीच्या रूम मध्ये जाऊ आज, चला.
चल.
तुम्ही नाही का बरं पटकन पुढं, पोरं माही उठलेलं अवघड होईल.
लवकर ये.
हा मी येते.
कुत्रे माग लागले.
हे लय अवघड आहे बाई भाऊजीच. निघा भाऊजी.
तू लवकर ये, कुत्रे भोगते.
हा. अवघड आहे माणसाचं.
चावी घेतली का?
चावी माझ्याजवळ आहे, तुम्ही चला.
आहे का कुत्रे भोकू राहिले आहे?
एवढं बे वाटत यायचंच नाही ना मग. हा तुम्ही लांब उभा राहा बरं, कोणी पाहिजे ना काही.
चल ना.
तुम्ही चला, मी आले. पाहून घ्या बरं का, नीटच कुठं चालत आहे तुम्हाला काय येतं.
काही कोण नाही आहे, फक्त कुत्रे भोकू राहिले.
चला या, पाहून घ्या कोणी आहे.
कोण नाही.
या मध्ये.
हट.
लाईट तर लावा ना भाऊजी.
थांबा, इकडे तर लावून द्या ना. काय लावू खिडकी?
खिडकी लावून घ्या. आता आपलंच राज्य आहे.
बापरे. वहिनी लय अवघड आहे तुमची इकडं कुत्रे बाप.
अहो, कुत्रे माग नाही तुम्हाला अख्खं फाडलं असतं त्यांनी. लय बेकार कुत्रे ते.
हा?
ते चंदन पाळून ठेवेल ते कुत्रे.
अरे वा.
हो काय असं काय भाऊजी, तुम्ही तर आले आले सुरू झाले.
अरे भेटायला लय आतुर झालतो मी.
हा भेटायला आता काय 6 महिने झाले होते आपल्याला.
मग 6 महिने नाही तुला वाटत असेल तशी ती.
आणि एका वरून बाळा आणि आतून बन्याल.
हं?
मग काय झालं माहितीये का, तिचा अचानक प्लॅन ठरला.
हं. हं.
मग जेवण झालं काय बसलो होतो पाणी दिवस, फक्त थोडं थंडी वाजत म्हणून पट्टी गिट्टी लावून होतो.
हं, हं. हं.
पण मग फोन केला, तो म्हणे पोरं झोपेल, लगेच अंगावर घेतलं निघून.
म्हणजे पोरं झोपायची वाटच पाहते तुम्ही.
आणि परत कापड्यावर ओळखू येते माणसं.
हा, ते आहे. मी पण विचार काय केला माहिती का?
हम्म.
म्हणलं आज पोरं झोपेल, लवकर करून घेऊन मोकळं होऊ.
हा, आज पोरं झोपेले, लवकर करून मोकळो.
हा, लवकर करून मोकळं होऊ.
त्या दिवशी लई 2 वाजेला बसलो मी.
हा, मग तुम्ही बाहेर बसले, मी घरात, किती अवघड होतं माहिती का ते?
हा ना, लय अवघड आहे लय.
तुम्हाला माहिती आहे माझ्या किती जीव आहे तुमच्यात. हं?
म्हणून तर म्हणे येऊ नको येऊ नको, असं जीव राहतो काय?
नाही हो रावजी, असं नाही, पण थंडी गाढते, मला वाटत नको बा, कारण थंडी लय आहे ना.
हा ना, बर. आज पोर उठायचं नाही ना?
आता काय उठते, जेवले पोटभर झोपले ते.
आणि आपलं काम असतं
आता होईल ना काम निवांत मस्त.
आहे ना.
हा, बरं मी काय म्हणते, तुम्ही जेवण केलं का?
हा, नाही जेवलो मी.
नाही तर मग जेवण थोडं. आणू खिचडी?
नाही नाही नाही, फक्त तुला भेटायचं मला, बाकी काही नाही.
नको ना? मी आज मसाला भात केला होता पोराला.
हा का?
हा, नवऱ्याला डबा दिला, ती एकदा गेले का ड्युटीवर.
जरा हम्म. पण तू म्हणते तिला पोर उठत मोताला, मग तो तर बाहेरून लावली कडी.
दार उघड. आता नाही, मध्ये बाथरूम आहे ना, मध्ये जाईन ना मग.
आहे का?
हा, म्हणजे तो घरात उठतो, असं बाहेर नाही पळत.
बरं. हा ना.
हम्म.
बरं मग ते उद्या शेतात येशील का परत?
काय आला?
मग काय भेटू ना.
आता घरी एवढं जागा असताना शेतात काय?
नाही पण मग 2 घंट्यात काय व्हायचं तरी?
तुम्हाला माहिती का मक्कामध्ये आता काय लचंड राहिली.
हम्म. काय
मालक आहे ना, जर पाहिलं गेलं त्याला बी करून द्यावं लागत, आपल्या सोबतच्याला बी करावं लागत.
म्हणजे आपलं करताना पाहिलं मला का करतो?
तो बी तो बी चान्स आणून घेतो. ते धंदे बाई मळ्यातले धंदे सोडून दिले मी आता.
ते टोले नाही द्यायचो का त्याला? आपलं आपलं लफडं आहे, त्याचं लफडं नाही काय करून द्यायला.
ब्लॅकमेल करते, एक तर पैसे दे नाही तर मला करून दे.
हा, ते आपण करायच्या नादामध्ये चोरून जर व्हिडिओ काढला तर काय करणार आहे आपण? तुला नाही म्हणता यायचं, मला नाही म्हणत.
त्याच्यामुळे त्याच्यामुळे ना एक तर आता काय करायचं, हॉटेलमध्ये जायचं, नाही तर मग डायरेक्ट घरी यायचं.
अरे वहिनी किती वेळेस म्हणलं लॉजवर चाल लॉजवर चाल, तुला घाबरती रे.
नाही, पोरं सोडून नाही जात, पोरं सोडून मी कुठंच नाही जात.
आधी घरी जमत का असं चोरून लपून?
मी आहे ना, मी करते ना सोय तुमची. आता ही चंदीची रूमची चावी कोणी घेतली ना?
तुला भारी केलं पण. आणि ती कुठे गेली पण?
अहो ती बड्डेला जायला, ती येत नाही सा
ती पण बाटेल गेली. अरे लय भारी का. पण मग आली अचानक तर.
येत नाही ती, मला सांगून जायली म्हणजे चावी रोज तयार, मी सकाळी येईन म्हणे.
अरे मग अशी चावी घ्यायला आपल्याला भेटायला आहे ना.
<laughs> तुम्हाला माहिती आहे, मी तुमच्यासाठी काही करीन.
लय भारी. हा चाल मग घेऊन उरकून.
मग लगेच माझं दमच नाही निघत बाई.
हा ना. अरे वहिनी पाहिलं कसं काय दम नाही हं?
हा, काही लई पाहायला दम नाही निघत आहे.
हा का मग
बरं चल.
तेच घ्यायचं का अंगावर?
अंगावर काय घ्यायचं, कोण आहे आता इथं?
नाही
हा, अंगावर नाही घ्यायचं.
जाऊ. नाही.
नाही, मला काय करायचं तर?
काय बाई भाऊजी तुम्ही, तुमचा जीवच नाही राहिला माझ्या पहिल्या.
हं. नाही ना, लई वहिनी.
काहीच.
तुमच्यात नाही.
पहिले कशी तरी आधी काय आहे? काढा ना भाऊजी.
अरे थंडीमुळं राहू दे.
म्हणजे माझ्या मला एवढं थंडी वाजते तुम्हाला?
मग मग.
काही नाही. हं? बरं जाऊ द्या, तुम्ही ना मग पैसेच काम कधी करणार?
वहिनी, पैसे किती लागत होते?
तर 10,000.
हा ना, दे ना.
हं. मला ना डाऊन पेमेंट भरायचं आणि गाडी घ्यायची. तुम्ही 10 द्या, शिरप्याकून 10 घेते, मग काम होऊन जाईल.
हा का? हं, हं. हा का?
हां.
फक्त 10?
फक्त 10. शिरप्याकून घेणार मी 10.
आणि नाही कोणा, मग मी देतो ना 10.
हं?
आता 10 मागून घेऊच राहिली, शेरपाल काय मागत आहे?
आपण मग ते कधी काम आहे तुम्हाला आधी नडीला.
हा ना.
हं.
ऐक ना.
काय?
वहिनी आज लयच भारी दिसत राहिली रे.
<laughs> मी रोजच बाहेर दिसते म्हणजे काय?
हं. हा का?
हा.
हा, आणि आज जास्त दिसत राहिली.
हा, काही बरं चला, आवरा बरं पटकन.
हा.
हं?
खरं.
आणि मग पोरं घरी नाही, पटकन उरकून घ्या. मी तुम्हाला कवाच सांगितलं भाऊजी, तुम्हाला काही आहे का नाही?
हं.
एक तुमच्या घरी कोण नाही, पण माझ्या घरी आहे ना पोरं सोरं.
बरं आता वहिनी बडबड बंद कर ना.
मला पोराचं ध्यान येतं माया.
ऐक ना, आता चालू करून देतो ना.
बर.
हं,
ऐकू भाऊजी, अहो मी काय तुमची बायको आहे का?
हं. मग
पटकन आवरून मोकळं व्हा.
बायको म्हणजे मग काय दुसरं कोण आहे?
बायकोजवळ काही चालतं.
हं,
तुम्हाला कळतं का नाही काही? आवरा नाही झालं का?
हं, हं,
बरं मग आता कधी? आहे ग बापरे, तुम्ही लय अवघड आहे पण.
हं,
बापरे बापरे बापरे. मी काय म्हणते, आता कधी मग?
हं.
हं? अयो, आम्हाला झोप.
उद्या उद्या मग का तू 20,000 घेऊन येतो मी.
मग ते पैसे देणार तुम्हाला आणि घरी काय झालं?
हा, जाऊ दे, ते बाकस काय भेव दाखवते मग तू.
बरं चला, पण तुमच्या मागतात येईन मी, शिरप्याच्या मागतात नाही येणार.
ऐक ना तो. हा, मी तेच म्हणणार होतो. नको, तिकडं लय लोक राहते.
हा.
संडासच्या निमित्ताने येतील लोक.
हा चालेल ना, येईन मी.
ऐक ना, पण मग किती वाजता येशील?
मी का 9, 9, 9:30 पर्यंत.
नाही ना, मला बँकेत जावं लागेल ना.
अहो मी रात्री म्हणून राहिले, दिवसाने जा येणार हो का मी.
रात्री ना? अरे वा, मग तर लय भारी.
हा, दिवसाने जमत.
असं मी गावाला पाणी भरायचं काम चालू आहे.
बरं चालेल, निघा बरं तुम्ही आता आंघोळ घ्या तुमचं तुमचं झाकून पाकून जा.
येऊ का मग?
हा.
पण नक्की हा.
हा.
किती? 20,000?
20,000 बरं का?
हा, चाल.
मग पैसेच काम करत जा, मी तुमचं काम करत जाईल.
100%. हा ना.
हा.
अरे वा, वहिनी लय विचारले जाय.
मग आम्ही आधीच इतकं हुशार आहे.
काय बाय वहिनी, तुम्ही मला नाराज करीत नाही ना, मग मी कसं काय करीन?
हा, बरं चालेल, या मग तुम्ही आता उद्या पैसे घेऊ ना.
चालेल, 100%.
बरं.
बाय. आणि दमन जा कुत्रे मा, दमन जा. गेला बाई एकदाच. ह्या लय बायाचं ना ना, म्हणून मी याच्याकडून पैसे काढते. 10 म्हणायचे 20 घ्यायचे, 10 म्हणायचे 20 घ्यायचे. तर लय बायाचं ना ना, ते किती पैसे देतो. गडीवर येतो बसतो, ते तर काय करतो काय माहिती, त्याच्यामुळे काय होतं का. जाऊ दे, पण म्हणजे चंदीची चावी द्यावं लागेल मला. जाते मी आता.